नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातमीपत्रामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. पहिली बातमी बघूया. कोल्हापुरात जोरदार पाऊस, भात भुईमुग पिकांचे खूप नुकसान, शेतकरी दुःखी. आज झालेल्या पावसात अतिशय खूप असं नुकसान झालेलं आहे. दुसरी बातमी बघूया. राज्यातील बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक 1 लाख क्विंटल. आजचा मार्केट यार्डातला भाव बघूया. आज आवक झाली आहे 1,13,597 क्विंटल, तर त्याला सर्वसाधारण भाव 4 ते 4,500च्या आतमध्ये भाव आहे. पुढील बातमी बघूया. या हंगामात म्हणजे 2024च्या रब्बी हंगामात सर्वाधिक हरभरा आणि गव्हाच्या क्षेत्रात वाढ. शेतकऱ्यांचा करडई आणि सूर्यफूल पिकाकडे कल कमी झालेला दिसत आहे. दुसरी बातमी आपण बघूया कांद्याची. कांद्याला कुठे किती भाव आहे ते आपण बघूया. कांद्याला आज राज्याच्या बाजार समितीमध्ये कांद्याची 89,000 क्विंटलची आवक झाली. यात सोलापूरमध्ये 38,000 तर नाशिक जिल्ह्यात 15,000 क्विंटल आवक झाली. त्याला भाव कमीत कमी 2100 रुपयापासून ते 5600 रुपयापर्यंत सरासरी दर मिळाला. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या शेतविषयक झटपट आणि ठळक घडामोडी. अशाच घडामोडींसाठी आपला चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.